हाकेंच्या राजकीय आंदोलनामागे भुजबळ असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला. भुजबळांना राजकीय करिअरमधून उठवलं नाही तर बघा असा इशारा देखील जरांगे यांनी भुजबळांना दिला. मात्र कुणाची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करणारी जनता असते असं प्रत्युत्तर भुजबळांनी जरांगेंच्या इशाऱ्यावर दिले. तर मी जनताच आहे असं म्हणत जरांगेंनी भुजबळांवर पलटवार केला. हाकेंच्या राजकीय आंदोलनामागे भुजबळ असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केला. भुजबळांना राजकीय करिअरमधून उठवलं नाही तर बघा असा इशारा जरांगेंनी दिला.
तो चाभरा आहे, तो त्याने बसले हे सगळं. आणखीन त्याला एक दोन नवीन जोड भेटले, ते येवलेवाल्याला दोन जोड भेटले. आणखी शाळा करतो. तुला जर राजकीय करिअर मधून नाही उठिलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो आहे.
की कुणाचंही राजकीय करिअर उद्ध्वस्त जे आहे करणारी जनता असते, एका दुसऱ्या माणसाचं ते काम नाही आणि जनतेचे आशीर्वाद आमच्याकडे भरपूर आहेत, काळजी करण्याचं काही कारण नाही.
अरे मी जनताच आहे ना, तुला कळंन का नाही का वा? मी कोण आहे मग? मी का नेता आहे का जनता आहे ना मी? अरे मी जनताच आहे ना, तुला कळंन का नाही का वा? मी कोण आहे मग? मी का नेता आहे का जनता आहे ना मी?
Zee 24 Taas.